अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील शेतकरी कुटुंबातील राम यानं BA पर्यंत शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यानं नुकतेच मंठा तालुक्यातील तळणी येथील एका मुलीशी 15 एप्रिल रोजी लग्न होणार होतं. लग्नाची पूर्वतयारी देखील सुरू झालेली होती. गुरुवार 3 एप्रिल रोजी जालना शहरात लग्नाचा बस्ता देखील दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं खरेदी करण्यात आला होता. अवघ्या 11 दिवसांवर लग्न येऊन ठेपलं होतं, त्यामुळे दोन्हीही कुटुंबांमध्ये लग्नाची गडबड सुरू होती. बस्ता बांधल्यानंतर राम व त्याचे नातेवाईक सायंकाळी आपल्या मूळ गाव डोमेगाव इथं पोहोचले. घरी आल्यानंतर राम हा घरात कुणाला काहीही न सांगता शेतात निघून गेला. यावेळी रामच्या भावजईनं राम नाराज असल्याचं पतीला सांगितले. त्यामुळे भावानं अनेकदा रामला मोबाईलवर संपर्क केला, मात्र फोन उचलला गेला नाही. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी सर्वत्र शोध घेण्यासाठी धावपळ सुरू केली. अनेक ठिकाणी त्याचा शोध घेण्यात आला, परंतु त्याचा पत्ता लागला नाही. अखेर स्वतःच्या शेतात गेल्यानंतर लिंबाच्या झाडाला रामनं जीवन संपवल्याचं उघड झालं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अंबड शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रामला दाखल केल्यानंतर तपासणी करून डॉक्टरांनी रामला मृत घोषित केलं. त्याच्या पश्चात आई, एक भाऊ, भाऊजाई, 2 पुतणे असा परिवार आहे. याबाबत अंबड पोलिसांना विचारले असता यामागील कारण अद्याप स्पष्ट झालं नसल्याचं सांगितलंय. तसेच अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.